Hello friends, welcome to my Kinkrant special vlog. आता तुम्ही म्हणता मी काय करते, तर मी करते इथे बर्फीचा टिफिन. तिला स्कूलला जायचं आहे, त्यासाठी मी तांदूळशाची भाजी करते. सो त्यासाठी मी तेलामध्ये जिरं, लसूण, मिरची आणि कांदा फ्राय करून घेतला आणि त्याच्यामध्ये नंतर भाजी धुवून स्वच्छ टाकायची. आमच्या म्हणजे माझ्या मिस्टरांची आजी, आईंची आई, त्यांना ना कांदा टाकून तांदूळशाची भाजी खूप आवडायची आणि मी जेव्हा खाल्ली तेव्हा मलाही खूप आवडायला लागली. त्यामुळे मी तांदूळशाची भाजी शक्यतो तशीच बनवते कांदा टाकून. चला तर भाजी झाली, आता लगेचच चपातीही करून घेते. भाजीवर झाकण ठेवलं आणि लास्टला भाजी शिजल्यावर त्यात मीठ टाकलं. लगेचच चपाती केली, बर्फीचा टिफिन पॅक केला. टिफिनमध्ये आज दिला मी तिला चपाती, तांदूळशाची भाजी आणि थोडी तिखट झाली होती म्हणून थोडासा गूळ दिला. सो गूळ चपाती खाऊ शकते ती म्हणून.
कोण आलंय, कोण आलंय? हार्दिक, पिल्लू.
त्याचं पहिलंच आहे.
अयो, आजी आणि तू मॅचिंग मॅचिंग.
अव त्याचं पहिलंच आलाय बिचारा. त्याचं काम गाड्या लागतो म्हणतो. काय बाबा, लगेच फोटो काढता काय आमचा? आता ही घर आम्हाला नाही माहिती बाबा,
मग काय, या.
पण म्हणलं ही गणपती म्हणल्यावर इकडूनच वळायचं. यायला का हकाट मोठं
चालला, ते झोपले तर नाईटवरून आले, तो चालला. हे बघ, पिशवी घेऊन चालला.
हे कशाला पिशवी?
चल म्हणतोय. तुझ्यासाठी सरप्राईज आहे एक घरात, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. लवकर ये घरात, बघ पटकन.
आई.
कोण आहे? अयो, कोण आहे रे हार्दिक, कोण आहे? अगो बाई, अगो बाई, सरप्राईज बघ.
तिला ते
आजी घ्या चहा.
हरे राम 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 कृष्ण हरे.
हार्दिक आल्यामुळे बर्फी आणि अगस्त्य खूपच खुश झाले आहेत.
ए हार्दिक, हार्दिक, तुझ्यासाठी मामा जुजू बांधतायत. बसायचं तुला झोक्यात? ये ये, तुला दाखवते, ये ये.
गादीच्या झोक्याची रशी तुटली होती, त्यामुळे तो बरेच दिवस घरातच होता. आता हार्दिक आला म्हणल्यावर थोडा वेळ खेळेन म्हणून मिस्टरांना सांगितलं आणि त्यांनी मस्त अशी रशी बांधून दिली. त्याला झोका लटकवला. तर पहा हार्दिक किती छान खेळतोय.
त्यालाही मजा वाटत होती बर्फीला झोका द्यायला आणि त्याला झोका घ्यायला. दोघांनीही खूप छान एन्जॉय केलं. पहा तर आमच्या घरी कोण आलंय? गुरुवर्य श्री चैतन्य महाराज शिंदे महाराज आहेत ते आणि तात्यांसोबत ते घरी आले आहेत.
पडा पाया.
चला बर्फी आणि अगस्त्यने त्यांचा आशीर्वाद घेतला.
ए पाय पड.
ए
काय माहिती बाई, त्यांचा चाललाय राडा वावरात.
त्यांचं काय त्यांना ते.
लिहिलंय ना मगाशी.
कुठे गेलं ते? तिनेच काढले ना पण तिने मध्ये रेष वाढले.
हा, तिनेच काढले ती.
बस रायकड.
हो, माझी बेबी कसली छान डेकोरेशन करतीये.
मधून बत्ती.
पुढच्या वर्षी तर काय टेन्शनच नाही बाबा, सगळं बर्फीच डेकोरेशन करणार आहे, है ना?
ती काय मत झाली मधली एवढी खाली.
कोण करतंय?
थांबा जरा, ओढू द्या वर.
हा बस आहे मधी वर खाली थोडं.
काढून दे तिला कसं काढ.
ए प्रणाली, हे काढ ना, असलं कर ना तयार.
वर खाली वाढ. हा बस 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 बाब्या.
त्या पतंगीला चिटकवायचं.
अरे बस की.
कोणत्या?
हे काय ह्यालाच असं खालून.
हे
किती करायचं?
बस लय नाही खाली न्यायचं.
हा, हे बघ, हे घ्यायचं आणि ह्याच थोडं थोडं कट करायचं. डोळे काढ, डोळे काढ दीदी पटकन.
नाही लय तुम्ही लय अलीकडे घेतलं ती.
पाहताय ना तुम्ही, बर्फीही आम्हाला मदत करतेय. डोळे बघा आपल्या पतंगीचे, एक छोटूसा तर एक मोठा, पण काढता काढताच मुलं शिकतात. पहा तर नंतर किती छान काढलाय, मस्त गोल मोटोल डोळे आलेत की नाही. मुलं अशाच काही नवीन गोष्टी करता करता शिकत राहतात, सो त्यांना करून द्यायला पाहिजे, बरोबर की नाही?
चला, मस्त असं डेकोरेशन केलंय, सिम्पलच केलंय पण छान झालंय. आणि आता फटाफट आम्ही रेडी होतो.
बोरन्हानचा अजून एक मानकरी म्हणजे कियांश आलाय, मावशी आली, नीलम आले. अगस्त्य काय करतोय? नेलपेंट लावायचं काम चाललंय त्याचं.
Welcome to home.
चला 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 चला.
आजचे मान्यवर.
नाही देत लावून ते बघ तरी. ह्याला नाही लावायचं आता, ह्याला आहे.
चला, मस्त पावभाजीचा बेत करतोय आम्ही सगळ्या जणी मिळून. ए वरती बघ प्रणाली. माझ्या भाऊजा रडतायत कांदा चिरायला लावल्यामुळे.
मावशी आणि नीलमला चहा दिला. गप्पा मारता मारता आपले पावभाजीसाठी फ्लावर, वाटाणा, बटाटा कुकरमध्ये शिजायला टाकलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची ही त्यातच टाकली.
कधी नव्हे ते आज माझ्या लाडूबाईला पाहतर ड्रॉइंग काढायची हौस आली, घर काढते ती.
पाहतं किती क्रिस्पी कुरमुरे होते, आवाज ऐकून तर भारी वाटलं ना. त्यानंतर पहा तर किती छान तयारी केली आम्ही. आणि मुलांनी पहा लाह्यांचं काय केलंय, डोक्यावर टाकण्याआधीच भरपूर घरामध्ये पांगल्या होत्या त्या.
चला, सगळी तयारी झालेली आहे. हे पहा, मस्त अशा लाह्या आणि हे सर्व बोर, बिस्किट, म्हणजे मारी बिस्किट, क्रीम बिस्किट, खारी बिस्किट आणि ह्याला काय म्हणतात ते, हे पण ह्याला मोदक म्हणतात का? हां, हे मोदक बिस्किट,
आता युट्यूबला
तिळचे लाडू, केक आणि तिळगुळ.
तीळ टाक थोडे ह्याच्यात.
आणि तीळ टाकायचे राहिले, तीळ आणायचे. हे बघा लाह्या. सो मस्त अशी तयारी झाली आहे बोरन्हानची. पाहता डेकोरेशन, मिस्टर करून गेले डेकोरेशन सगळं, पण ते नाही आहेत सध्या. भाऊ आहे हा. हे बघा
कोणाला दाखवते ते?
डेकोरेशन दाखवते.
असं होय.
अहो, युट्यूब चॅनल आहे ना
हा,
हा
त्यांचा.
युट्यूबला का? बरोबर.
हा. आणि हे बघा, या मावशी आल्या आहेत आमच्याकडे.
शांती रक्षक मधल्या. नमस्कार.
तुम्हीच आणले
त्यांनीच खायचं. हे तुम्ही आणले तात्या?
हो.
मग तुम्ही खायचं ते.
सासरे आहेत का तुमचे?
हा, सासरे. ए हिरो,
आमचं तसं गाव खेड आहे बघा, शिंपुऱ्याचे काळे.
हा खेड आमच्या आत्याच आहे तिथं ह्याला आवटेवाडीला.
मग काय म्हणू दादा तुला,
हा, मग आम्ही
काय म्हणू?
दिवाळीला म्हण की
शिंपुऱ्याचे काळे.
होय.
मला हिलो.
हा,
दिवाळीला म्हण की मला हिलो.
दिवाळीला म्हणू. अयो, अजून एक हिरो बघ कशा आलाय मध्येच. ऐक पडला.
चल.
यो तात्याने काय घातलंय अगस्त्याच्या गल्यात.
देवा.
वा वा,
असे असे बघ.
एक नाही तर तीन तीन ड्रेस चेंज केलेत आज अगस्त्यने. पहिल्यांदा मोरपंखी, नंतर मग व्हाईट, नंतर परत ब्लॅक. त्यानंतर पहा विजूकडे दिलेलं आहे आम्ही हे सगळं मिक्सिंगचं काम, पण त्याला सोबत बघा किती जणं करतायत. हार्दिक, अगस्त्य, सगळ्यांना ना सगळं ते मिक्स करायला खूप मज्जा वाटत होती. हार्दिक तर बघा खाण्यापेक्षा जास्त त्याला ते याच्यात हात घालायला काय एवढं काय आहे त्याच्यात, हे त्याला कुतूहलच असेल ना, लहान मुलांचं वेगळंच असतं काहीसं. चला तर हे मदत करतात तोपर्यंत आमचं दुसरं चालूच होतं.
काहीच नाही झालं.
आता आहेत ना त्यांना दे, तुला दे, आजीला दे, आई त्यांना देऊन टाक.
हे बघा असं आलं शूट.
घ्या, गोड गोड बोला.
माझ्याकडनं पण घ्या.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
घरी केले, घरी केले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खा ना.
तुझ्या जावेला
अगस्त्याला दे.
हे धर बाई, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
बघा बघा प्रेम बघा.
अगस्त्याला दे, अगस्त्याने नाही खाल्ला, बर्फीने खाल्ला.
अगस्त्य,
आणि ह्याला
धर बाबू अगस्त्य.
तुझ्या भावाला एक ठेव.
ए अगस्त्य, बघतोय का तरी माझ्या.
अगस्त्य मामी बघ काय देते, लाडू.
धर, तिळगुळ घे, गोड गोड बोल. पोरगं पडून त्याच्यात उलट.
ए, पडन मी.
अरे यार, यांनी बिस्किट सगळी.
<laughs>
ए पाहुणे.
त्याचा हातभार लागला. हे बघा चार.
फायनली लाह्या, चॉकलेट, बिस्किटं सगळं काही एकत्र झाल्यानंतर आमचा जो मेन प्रोग्राम आहे बोरन्हानचा त्याला सुरुवात झालेली आहे. प्रणालीने बर्फी, अगस्त्य, हार्दिक, कियांश चौघांनाही ओवाळायला सुरुवात केली. तिच्यानंतर नीलम, ती नीलमनंतर माझा नंबर, माझ्यानंतर मावशी आणि अजून एक, अशा 5 जणींनी आम्ही ओवाळल्यानंतर मेन प्रोग्राम सुरू झाला.
हाताची घडी तोंडावर, सगळ्यांनी शांत बसायचंय.
घरी आलेल्या सर्व सुहासिनींना हळदी कुंकू लावून घेतलं. आमच्या तिघींपुढे म्हणजे नीलम, मी आणि प्रणाली, आमच्या तिघींपुढेही टास्क होताच, कारण आमची मुलं एका जागेवर बसतच नव्हती, नुसती पळत होती इकडून तिकडे. नीलम, मी आणि प्रणाली तिघींनीही अगस्त्य, हार्दिक आणि कियांशला मांडीव घेतलं आणि मग फायनली आमचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
इवले इवले सुखाचे मुकले, जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला? उंच उंच झुला भासते घर घर, धुंद मौज किती वाटते वरवर.
घ्या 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 चाकून.
सर्वत्र घरामध्ये आनंदी वातावरण पसरलं होतं. मुलांचा गोंधळ चालला होता. सगळ्यांचा आवाज खूप छान आणि प्रसन्न वाटत होता. मावशीने आम्हालाही लाह्यांचा थोडा थोडा प्रसाद दिला. त्यानंतर पाहता सगळ्याजणी किती खुश आहेत आज. लहान मुलांनी पण भरपूर चॉकलेट्स गोळा केले, मज्जा केली आज तर.
हा धर बस जरा.
हार्दिक तर पहा अजूनही आंघोळ करायची म्हणतोय, स्वतःच्याच हाताने लाह्या डोक्यावर टाकून घेत होता. प्लॅनमध्ये नव्हतं पण तरीही अंमल करावा लागला आज. माझा हळदी कुंकू उद्या मी करणार होते, पण सगळ्याजण बोलले की आजच कर. सो घाईघाईत हे बघा मी हे वाण आणलं होतं, हे डबे आणले होते. सो त्याच्यामध्ये तिळगुळ भरलं प्रणालीनी आणि मग ते मी दिलं सर्वांना. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रमही माझा असाच पार पडला, खूप छान वाटलं.
Bye bye.
माझ्या सगळ्या मैत्रिणींना निरोप दिला आणि त्यानंतर घरात आले. घरातला पसाराही आवरायचा होता. आम्ही सुरुवात केली तोपर्यंत किचनचा ताबा घेतला विजूनी. विजू म्हणला आज मी करतो पावभाजी, तुम्ही करा एन्जॉय. सो चला तो पावभाजी करतोय.
कुणी कुणी मारलं तुला? कुणी मारलं? आ आ मालू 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 आ बस बस रड रड.
मी रडू, मी रडू,
मुलांची मस्ती सुरू झाली. आता घरात मोकळं वातावरण होतं. मुलं म्हणले गाणी लावायचीत, आम्हाला डान्स करायचा आहे. सो पावभाजी होऊस तोपर्यंत मुलांनी डान्स करायला सुरुवात केला. पहा तर एकमेकांसोबत किती छान वाटतायत हे सगळेजण. किचनमध्ये विजूला हेल्प करता करता मी बाहेर आले आणि मुलांना छानशी गाणी लावून दिली. मुलांनी त्या गाण्यांवरती डान्स करायला सुरुवात केला.
नाचा नाचा. पाटलांचा बैल गाडा.
तुम्ही नाही नाचायचं.
नाचा नाचा.
नाच.
हा दोघी कसं नाचतोय? आईला तुला भारी नाचतोय. झालं ना? हे बघ. किती किती कसं करतो?
नाचो सब नाचो. पहिलं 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 गाणं गाणं गाणं.
नाच.
मार मार.
आईला तुला भारी नाचतोय.
आज ए
नवऱ्या बरोबर मी पण
नशीबवान आहे तू, नशीबवान आहे, नवऱ्याला चांगलं येतोय.
मदत नवऱ्याला थोडीशी माझी पण.
नुसती बघायचं.
नाही.
ए अगस्त्य, डान्स कर.
त्याला काय कळत?
तात्याला काही डान्स करायला.
मुलांना इतका मनसोक्त डान्स करताना पाहून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होत होता, खूप मस्त वाटत होतं. घरात एकदम हसतं खेळतं वातावरण तयार झालं होतं. मुलं तर पहा किती छान डान्स करतायत. आणि मग काय आम्ही मागे राहतोय. आम्ही काय केलंय, प्रणाली, मी आणि परत नीलम तिघींनी पण फुगडी खेळलो, खूप एन्जॉय केलं. मी आणि आजी आम्ही दोघींनीही खूप छान फुगडी खेळलो. पण काय करू, तो फुगडीचा व्हिडिओ शूटच नाही झाला. नुसता कॅमेरा हातात धरून बसल्यासारखं झालं, ते मोबाईल ऑन करायचाच राहून गेला, त्यामुळे ते सर्व शूटिंग नाही. पण खूप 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 एन्जॉय केला आजचा दिवस, कधीच विसरणार नाही असा अविस्मरणीय दिवस आज साजरा झाला आहे असं वाटत होतं मला. आता ह्या गाण्यावरचा डान्सही पहा.
आहा आहा होय आहा नाचो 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 नाचो. Woo! Wow! ए डान्स कर ना, नाचो नाचो कर ना, तुला येतं ना? आहा ए exercise, exercise time. Yes, ये wow, burpee step by step, step match होती वाव.
मस्त मुलांनी एन्जॉय केलं आणि त्यांना डान्स करताना पाहून आम्हालाही खूप आनंद झाला. इथे विजूची पावभाजी तयार झाली, त्याची असिस्टंट होती आज मी खरं तर, त्याच्या हाताखाली त्याला मसाले वगैरे देणं काम होतं माझं. पाहता किती छान पावभाजी झालेली आहे.
खूप छान एन्जॉय केले मुलांनी, मस्त डान्स केले, आम्ही सगळ्यांनी पण मस्त फुगड्या घातल्या, सगळ्यांची गडबड चालू आहे, पाव भाजतायत आणि आता आम्ही पावभाजी खाणार आहे विजूच्या हातची.
मग काय, आम्ही सर्वांनी एकत्र बसून मस्त पावभाजीचा आस्वाद घेतला.
अंगावर सांडलं ना की लय वास असेल तो.
ए नीलम,
या पावभाजी खायला.
विजू, पावभाजी कशी झाली? छान झाली ना?
झणझणीत अशी कोथिंबीर वडी.
सरक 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 सरक.
चपला जाणार.
चप्पल ठेव. आता हातात नीट दे.
हा, तू कर बाय बाय.
बाय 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 कर, बाय बाय. तू कर बाय.
बाय.
बाबांना बाबांना पाया पडला का तू?
Leg straight.
क्यू.
जा पाया पडून जा.
Bye Q.
पाया पडून जा.
ए पाया पड ना बाबू.
पाया पडून ये ना बाबांच्या, आजीच्या.
बाय.
जाऊन तर काय लेकरांना बाई.
हा जाऊ दे. Who are you?
Bye.
आतंकवादी.
<laughs>
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
त्याला घाल ना टोपी.
बाय बाय म्हणा.
Bye bye.
Bye bye हे गप बाई, म्हातारी म्हातारी ती.
हा का बाई, बाय. अगं पी देते बाळ, पी दे ना तू.
लय जोरात गाल वाढला.
हा, आपली म्हातारी
पी दे, पी दे.
पी दे मला बाबू, मला पी दे.
ती. हा, आयो, काय घातले कोणा ते?
त्याला आधी काय?
नीलम आणि विजू दोघंही निघाले कियांशला घेऊन. मावशी ऑलरेडी बसने गेल्या होत्या. ह्यांना टाटा बाय बाय करून आम्ही आलो घरात. हार्दिक फोनवर बोलत होता, खूप छान आणि गोड बोलतो फोनवरती. मला त्याचा आवाज शूट करायचा होता, पण काय करू, बाकीचा गोंधळ इतका होता, त्यामुळे म्यूट करावा लागला आवाज.
पडू धडू माल वाढू.
खूप छान वाटलं. आजचा दिवस खूप छान होता. आज होती किंक्रांत आणि आजचा बोरन्हानचा कार्यक्रमही खूप छान झाला. चौघा मुलांचं म्हणजे बर्फी, अगस्त्य, हार्दिक आणि कियांश चौघांचंही बोरन्हान खूप छान झालं.
त्याला का तो चालला तात्याकडे.
वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षाही छान झालं. खूप मज्जा केली आम्ही, फुगडी घातली आणि मुलांनी डान्स केलाय वेगवेगळ्या गाण्यांवरती, त्यांनाही खूप छान वाटलं.
अरे तुझ्या अंगावर बसल. तो गेला.
आहे की नाही दीदी? खूप मजा आली. सगळे असल्यावरती एक वेगळीच मजा असते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन.